कारण ज्यावेळेस नवीन तंत्रज्ञान येतं त्यावेळेस शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. आज माझ्या शेतकऱ्याला 0% व्याजाने सावकाराच्या दारात जाऊ नये म्हणून आम्ही पीक कर्ज देतो. आपली अहिल्या बँक देखील इथली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक देते, आपली सातारा देते, पुणे देते, कोल्हापूर देते. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना का तर 10 रुपये शेकड्यांनी माकडवाल्याकडे किंवा नंदीवाल्याकडनं माझ्या माणसांनी जाऊ नये म्हणून. ह्याच्या आधी जात होता माकडवाल्याकडे, नंदीवाल्याकडे, दे रे दे रे पैसे दे रे, 10 रुपये शेकड्यांनी घेत होता का नव्हता? आता ते आपण बंद केलं. का? 10 रुपये शेकडा म्हणजे वर्षाला 100 रुपयाला 120 रुपये झाले. आम्ही आता देतोय वर्षाला 0% व्याजाने 3 लाखापर्यंत पीक कर्ज, आम्ही म्हणजे सरकार. आणि ह्या पद्धतीने शेतकऱ्यांनी पुढे जावं. पंतप्रधानांनी 6,000 रुपये वर्षाला शेतकऱ्याला दिलेले, आम्ही त्याच्यात 6,000ची भर टाकली, 12,000 रुपये मिळतात. मधल्या काळामध्ये 3, 5, 7.5 तुम्ही मोटार चालवता, ते इलेक्ट्रिक पंप मी चालवतो, बिल खूप यायचं, शेतकरी भरायचे नाही, मग कनेक्शन तोडलं जायचं, मग शेतकरी आकडे टाकायचे, त्याला गत्यंतर नसायचं, पाणी शेताला नाही दिलं तर पीक कसं येणार, त्याला त्याची मुलं बाळं प्रपंच, त्यांचं शिक्षण, लग्न कार्य दिसायचं. त्याच्यामुळं आम्ही ठरवलं की बुवा महावितरण कंपनीला विचारलं किंवा किती पैसे लागतात, त्यांनी सांगितलं की बा 17,000 कोटी रुपये लागतात. म्हणलं दरवर्षी राज्य सरकारच्या तिजोरीतनं आम्ही 17,000 कोटी रुपये तुम्हाला देतो. 45 लाख शेतकऱ्यांना 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या मोटार, आता तुम्ही मोटार न वीज बिल भरता तुम्ही मोटार तुमची चालवायची, झिरोचं बिल तुम्हाला दिलेलं आहे. आमच्यावर आरोप झाले, निवडणुका आल्या की रद्द करतील, असं करतील. मागे झालं होतं 2003-4ला, त्याच्यावर विरोधकांना वाटलं आताही तसं करतील. आज निवडणूक होऊन 7-8 महिने झालेत, तेच योजना चालू आहे. माझ्या लाडक्या बहिणी इथं थोड्याशा बसल्यात, त्यांना 1,500 रुपये महिना सुरू केलेला आहे. 45,000 कोटी रुपये आम्ही महिलांना देतो, 45,000 कोटी वर्षाला. हे जवळपास आता 20,000 कोटी द्यावे लागतात, कारण कनेक्शन वाढलेली आहे. 65,000 कोटी तिकडं 10,000 12,000 रुपये केंद्र आणि राज्य मिळून देतोय, 0% व्याजाचे, ते व्याजाचे पैसे आपण सरकारमध्ये देतोय. मित्रांनो, साधारण आपल्या तिजोरीमध्ये उद्याच्याला 8 लाख कोटी येत असतील तर 4 लाख कोटी पगार, पेन्शन आणि त्याच्यामध्ये घेतलेल्या कर्जाचं व्याज, ते तर वेळ पडलं पाहिजे, त्याला जातात. राहिलेल्या 4 लाख कोटीमध्ये हा सगळा कारभार, कोणाला वेगवेगळ्या सवलती, मुलांना सवलती, मुलींना सवलती, शिक्षणाच्या करता सवलती, हॉस्टेलला सवलती, वेगवेगळ्या पद्धतीनं ग्रामपंचायतीला पैसे, नगरपालिकेला पैसे, महानगरपालिकेला पैसे, तालुक्यांना पैसे, रस्त्यांना पैसे, हे काम आम्ही करतो. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करतायत.
आता एक गोष्ट झाली, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मागे युतीच्या सरकारचा जाहीरनामा सादर करत असताना आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असं जाहीर केलेलं आहे. आम्ही 2017 साली आम्ही नव्हतो तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली होती, ती कर्जमाफी झाली. 2019ला उद्धव ठाकरे साहेब आम्ही सगळे सरकारमध्ये असताना आम्ही पुन्हा केली, ती कर्जमाफी झाली. एक झाली पण महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावाने, एक झाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने. दोनदा कर्जमाफी देऊन त्याच्यानंतर 0% व्याजाने पीक कर्ज देऊन त्याच्यानंतर आता तुमच्या विजेला 3, 5, 7.5ला पूर्णपणे मोफत वीज देऊन ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय. मित्रांनो, मी आत्ता किंवा आमचं सरकार किंवा देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथराव शिंदे आम्ही त्याच्यापासून बाजूला गेलेलो नाही. आम्ही योग्य वेळ आल्यानंतर ते देणार आहे. परंतु हे देत असताना तुम्ही जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत घेतलेलं कर्जाचं व्याज तर द्यायचंच नाही, मुद्दल तरी देत चला. कारण उद्याच्याला आम्ही काय करणार आहे की लागोपाठ 2 वर्ष किंवा जे काही ठरेल आमचं हे भरणाऱ्या शेतकऱ्याची कर्जमाफी, मग तुम्ही अडचणीत या. कारण ऐका ऐका, वेळेत परतफेड करणारा आमच्यावर चिडायला लागलाय. ते म्हणला, दादा ही कुठली पद्धत हो तुमची, जे कर्ज थकवतात त्यांचं माफ आणि आम्ही वेळेत भरतो म्हणजे आम्ही मूर्ख. ही कुठली म्हणजे तुम्ही आर्थिक शिस्त लावताना सगळ्यांना लावा आणि आर्थिक शिस्त जसा तुम्ही तुमचा प्रपंच करताना लावता तसं त्या ठिकाणी लावली पाहिजे. मी पुन्हा सांगतो, आम्ही कर्जमाफीपासून बाजूला गेलेलो नाही. त्याच्या संदर्भातली कमिटी नेमलेली आहे, त्यांना हे सगळा अभ्यास करायला सांगितलेला आहे. पण सातत्याने आपल्या कर्जमाफीवरच आपलं चालणार असं समजू नका. ह्यामध्ये कुठंतरी तुमच्या मालाला योग्य दर देणं, उसाला योग्य दर देणं, त्याकरता येणाऱ्या अडचणी दूर करणं. आत्ताच मला राहुल सांगत होता की दादा कुकडी सहकारी साखर कारखाना अडचणीत आहे, त्याला NCDCची मदत करा. जरूर आम्ही मदत करू. त्याच्यामध्ये आत्ता प्रताप ढाकणेच्या कारखान्याला का परवा आम्ही काही थोडीशी मदत केली, तिकडं राजगड कारखान्याला केली. माझ्या इथं थेऊर सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीतला आम्ही निर्णय घेतला. राजेंद्र दादांना पण त्या ठिकाणी केली. ते म्हणले की केली मदत, पण राव तिथं तुम्ही आम्हाला बांधून घेताय. म्हणलं म्हणजे काय? म्हणले संचालक बोर्डाला सांगितलं की तू हे कर्ज NCDCचं फिटलं नाही तर तुमची प्रॉपर्टी मॉर्गेज करा ना.
हा म्हणलं मग उद्याच्याला हा जनतेचा पैसा आहे, तुम्ही जर तिथं संचालक बोर्डात असाल तर मग प्रॉपर्टी मॉर्गेज केली पाहिजे. तुम्हाला खात्री आहे ना आम्ही त्याच्यात मदत केल्यावर तुम्ही कर्ज फेडू शकाल, मग काय भीती आहे मॉर्गेज करून द्यायला, असं मी म्हणलं. आता त्याच्यामध्ये प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात. मित्रांनो, आपल्या बाप दाद्यांनी लावलेली कारखानदारी, आपल्या इथं पद्मश्री विखे पाटलांनी सुरू केलेला पहिला कारखाना, आता ह्या गोष्टीला झाली 60-70 वर्ष. आता खाजगी पण कारखानदारी निघाली, स्पर्धा आहे, सहकारी साखर कारखाना, खाजगी कारखाना, त्याच्यात आपण टिकलो पाहिजे. आता मी पण एका सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन आहे, त्याच्यामुळे मला पण तिथल्या बारीक सारीक गोष्टी पाहायला मिळतात. मागेही अनेक जण माझ्या नेतृत्वाखाली साखर कारखाने चालवायचे, त्याहीबद्दल आम्ही जिथं कुठं मदत असेल तिथं करायचो. फक्त पारदर्शक कारभार केला पाहिजे, स्वच्छ कारभार केला पाहिजे. जो तो पैसा पै पैसा हिशोब बारदाण्यासहित सगळ्याचा करायचा असतो तर कारखाना त्या ठिकाणी चांगला चालतो. आज देखील मी ज्या कारखान्याचा चेअरमन आहे त्याच्या महाराष्ट्रात पहिल्या 5 मध्ये माझ्या साखर कारखान्याचा भाव असतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं आपण योग्य पद्धतीनं ऊसाची उपलब्धता पाहिजे. आता मोठ्या प्रमाणावर ऊस इकडून तिकडं, तिकडून इकडं नेला जातो. हार्वेस्टर आता पाहिजे. आता माझा जो ऊस तोडणारा माझा गरीब माणूस तो म्हणतो आम्ही किती पिढ्या ऊस तोडायचा तुमचा, आम्ही बाकीचं आम्हाला वाटत नाही का आम्ही पण काही आमचे व्यवसाय करावे. आता बैलगाडीवरून जुगाडवर आलेलं आहे, म्हणजे ट्रॅक्टर आणि गाडी आलेली आहे, पुढं मशीन वाढत चाललेले आहेत. आत्ताच तुमच्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये देखील मला रमेशप्पा थोरात गाडीतनं येताना सांगत होते, दादा श्रीगोंद्यामध्ये अमुक अमुक मुलांनी 2-3 मशीन हार्वेस्टर घेतलेले. परवा मी छत्रपतीला होतो भवाननगरला, तिथं 2-3 हार्वेस्टर आलेले. काही दिवसांनी बैल पोळा श्रावणातला झाला, आता भाद्रपदातला येणार आहे, परंतु आपल्या पुढच्या पिढीला कधीतरी सांगावं लागेल असा बैल असायचा, तो असं काम करायचा, तो त्या ठिकाणी मेहनत करायचा, नांगरट करायचा, पाळी घालायचा, पेरणी करायचा, अशा पद्धतीनं ते सांगावं लागणार आहे. अशी पाबर असायची, नाही तर काय कोणाला कासरा माहिती नाही, फासरा माहिती नाही, काहीच माहीत नाही. व्यसन कसली व्यसन, ही परिस्थिती येणार आहे, काळानुरूप होणार आहे, त्याला गत्यंतर नाही. यांत्रिकीनं संपूर्ण जग व्यापलेलं आहे. ते AIचा वापर ते पण तसंच, ते तुम्हाला तिथं सांगतंय की तुमच्या ऊसाला आता पाणी देण्याची गरज आहे का नाही. आपण एवढं पाणी देतो पार त्याला पांढरं मीठ फुटतंय, पण पाणी द्यायचं काय आपण बंद करत नाही. एवढं त्या जमिनीला पाणीच लागत नाही.
त्यांच्या पद्धतीनं गेला तर निम्म पाणी लागतं. विचार करा ना, 50% पाण्याची बचत आहे. त्याच्यातनं क्षेत्र वाढणार आहे. पाणी आहे तेवढंच आहे, माणसं वाढतायत, पाण्याचा वापर वाढतोय, इमारती टोलेजंग सगळीकडे उभे राहत आहेत, टॉवर उभे राहत आहेत. ही अवस्था आहे. त्याच्यामुळं काळानुरूप आपण बदललं पाहिजे. बदल करण्याच्या करता राज्य सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील, त्याबद्दल काही काळजी करू नका. परंतु ह्या ज्या काही सिंचनाच्या संदर्भातला मगाशी त्यांनी डिंबे माणिकडोहचा उल्लेख केला, एक गोष्ट खरी आहे. आत्ता मी दररोज धरणामध्ये पाण्याचे आकडे घेत असतो. आत्ता येडगावला 91%, माणिकडोहला 58%, वडजला 97%, पिंपळगाव जोगेला 90%, डिंबेला 96%, विसापूरला 98%, चिलेवाडीला 94%, गोडला 91%. 90च्या जवळपास आहे. आपण 5-10% का ठेवतो? एकदम पाऊस पडला तर तेवढं तरी पाणी त्याच्यामध्ये पूर नियंत्रण करण्याच्या करता हातात ठेवावं लागतं. ती जागा ते बंद केलं की नंतर ते भरतं. जसं उजनी कितीदा तरी भरेल एवढं पाणी वाहून गेलंय. त्याच्यामुळं ह्याच्यात स्थानिक लोक तिथले आंबेगाव आणि आपले ह्यांच्यात काही वेगवेगळे मतमतांतर आहे, त्याच्यात एकत्र बसून मार्ग निघू शकतो. समृद्धी महामार्गाला पण मार्ग निघाला, शक्तीपीठाला पण आता मार्ग काढायचा प्रयत्न चाललाय. माझ्या इथं पुरंदर तालुक्यात विमानतळ आम्ही करतोय, तिथं पण आम्ही मार्ग काढतोय. शेवटी धरणं करत असताना, विमानतळ करत असताना, रेल्वे लाईन करत असताना, हायवे करत असताना, नॅशनल हायवे करत असताना मार्ग काढावाच लागतो. आता आम्ही मोबदला चांगला देतो, त्याच्यावर शेतकरी इतका काही विरोध करत नाही हायवे जाताना. उलट हायवे गेल्यानंतर तुमच्या राहिलेल्या जमिनीला दर प्रचंड वाढतात, चारपट रक्कम आम्ही देतो. आता उलट काही शेतकरी येतात, दादा तिकडं माझं रान आहे, जरा रस्ता तिकडनं घ्या का, तर चारपट पैसे मिळतात. सगळे नाही, क्वचित एखादा, असंही पाहायला मिळतं. आता कुठंतरी कुकडीला 5 धरणं झाली म्हणून श्रीगोंद्याला काही पाणी आलं, पण तिथं कुणाच्या तरी जमीन जुमला, घरं दारं, शेतीवाडी सगळे गेलं पाण्यात. त्यांचं पाण्यात गेलं तेव्हा तुम्हाला पाणी मिळतंय. ह्याचा विचार कुठंतरी केला पाहिजे. ज्याचं जळतं ना त्याला कळतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. मागणी करायला फार सोपं जातं, बोगदा काढा, भोग पाडा. सीना भीमा जोड कालवा केला का नाही?
वेगवेगळ्या ठिकाणी जिथं शक्य आहे तिथं करतोय ना, हे पण आपल्याला करायचंय ना. परंतु करत असताना चर्चेतनं दोन पावलं पुढं मागं सरकून करावं लागतंय. आणि त्याच्यामुळं ह्याही पद्धतीनं मी तिथल्या लोकांशी पण बोलतो, कारण तिथं पण मी पालकमंत्री आहे. आणि तशा पद्धतीनं, कारण काय होतं, डिंबे भरल्यावर डिंबेचं सगळं पाणी खाली येतं आणि खालनं येऊन उजनीला येतं आणि उजनी भरलं की खाली जाते कर्नाटकामध्ये. त्यापेक्षा तिथं त्यांनी मगाशी राहुलनी सांगितलं तसं ते फुल भरलं, तिथं काय झालं, वर कॅचमेंट एरियाच कमी आहे. धरण झाल्यानंतर कॅचमेंट एरियात.